श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 10 फेब्रुवारी 2025, वार सोमवार आणि आज आहे माघ सोमप्रदोष. तर या दिवशी मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेव प्रसन्न करण्याचं हे सोमप्रदोष व्रत केलं जातं. तर बघा, ह्या प्रदोष व्रत सोमवारी येणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी केलेल्या शिवपूजनाने पुण्यफलाची प्राप्ती होऊ शकते असं देखील म्हटलं जातं. तर काय पूजा करायची आहे, कशी पूजा करायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यात अतिशय पुण्यफलदायी व्रत सण साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो. 144 वर्षांनी येणारा महाकुंभमेळा सुरू आहे आणि सोमवार 10 फेब्रुवारी 2025 रोजी माघ म्हणजेच आज आहे माघ महिन्यातील सोमप्रदोष व्रत. तर सोमवार आणि प्रदोष व्रत महादेव शिवशंकरांना समर्पित असल्यानं या दिवशी केलेले शिवाची पूजा, शिवनामस्मरण, शिवमंत्राचा जप अतिशय लाभदायी मानला जातो. तर या दिवशी बघा पूजा देखील केली जाते, तर नामस्मरण केलं जातं, मंत्रजप जितकं शक्य असेल तितक्या वेळा मंत्रजप करायचा आहे. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळलं जातं. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत असं म्हटलं जातं. तसेच सोमप्रदोषाच्या दिवशी कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी चंद्रदेवाशी निगडीत गोष्टी अर्पण कराव्यात, दानधर्म करावा, चंद्रदेवाचे जप मंत्र जपून नामस्मरण करावं असं देखील म्हटलं जातं. तर या सोमप्रदोष व्रत पूजन नेमकं कसं करावं याचीच माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजेच तिन्ही सांजेला किंवा बघा दिवे लागण्याच्या वेळेला महादेव शिवांचे मंदिरात जाऊन पूजा केली जाते. भगवान शंकरांची पूजा झाल्यानंतर शिव पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा यथाशक्ती जप करायचा. यामुळं लाभ जो आहे तो अतिशय प्रमाणात आणि पुण्यफल जे आहे ते देखील प्राप्त होत असतं. सकाळी शिवमंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घ्यावं. शक्य असल्यास रुद्राभिषेक करावा किंवा जलाभिषेक करावा. अनेक बघा भाविक जे आहेत ते या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. महादेवांची षोडोपचार किंवा पंचोपचाराने पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र फुलं अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य दाखवून महादेवांची आरती करावी. मनोभावे प्रसाद जो आहे तो ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण, स्तोत्र पठण करावं असं देखील सांगितलं जातं. शक्य असल्यास या दोन्ही व्रत पूजनात 108 बेलपानं जे आहेत ते महादेवांना अर्पण करावीत. नसेल तर अगदी एक जरी बेलपान अर्पण केलं तरी देखील महादेव प्रसन्न होतात. नवग्रहात चंद्र हा सर्वात वेगाने गोचर करणारा ग्रह मानला जातो आणि सोमप्रदोष व्रताच्या दिवशी चंद्रदेवाशी निगडीत वस्तू अर्पण कराव्या. तसेच चंद्रदेवाशी निगडीत वस्तूंचे यथाशक्ती दान करावं. चंद्रदेवाचा गायत्री मंत्र, प्रभावी मंत्र, नवग्रहातील स्तोत्रांतील मंत्र यांचा यथाशक्ती जप करावा. असं केल्यानं चंद्रदेवाची कृपा आपल्यावर होऊन कुंडलीतील स्थान जे आहे आणि प्रभाव जो आहे तो मजबूत होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने हे सोमप्रदोष व्रत जे आहे ते करायचं आहे. भगवान शिवांची कृपा तुमच्यावर देखील अशीच सदैव राहो हीच भगवान शंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.